आहे काय पण त्याच्यात?
आहे ना त्याच्यात? आहे.
आवाज आलाय ना, जाऊन बसली असेल ती.
आहे.
धामण आहे. हे घे. इकडे इकडे बघा, दाखव.
हे इकडे इकडे दाखव, तिकडे दाखव. धामण आहे ना?
हो या, धामण आहे. आणि हा पण पिल्लूच आहे, त्याच्यापेक्षा मोठी आहे.
अहो, पिल्लू आहे. बारीक ना तो.
त्याच्यापेक्षा मोठी अशी जाडी आहे.
मला मी बघितलं.
पाणी द्या ना असेल तर.
पाणी पाहिजे.
पाण्याची छोटी बाट पाण्याची बाटली असेल ना.
पाणी भरून आहे, बॉटल.
अरे, रिकामी बॉटल.
बाटलीत भरायचंय का?
बॉटल, पाणी पण द्या, पाणी पण द्या. आणि रिकामी बरणी असेल तर द्या.
हे विषारी आहे काय?
हे
नाही नाही नाही.
ठीक आहे, चालते.
त्याला माहिती आहे.
काय
धामण पण ते लहान आहे तरी, पण धामण जाम लहान आहे.
मोठी आहे यांची आई, एवढी मोठी अशी आहे अशी जाडी.
इकडे फिरते का इथं कुठं?
हो, फिरते ती. ही पिल्ल आहे तिची.
पाणी बाटली, पाणी बाटली भरती त्याला हो.
पाणी तिला पाजत नाही, ती थंड होते, शांत होते. पाण्यात टाकली ना तर शांत होते.
हा हा.
तिला त्रास नाही होत.
मग टाक खाली असं पाणी टाक, मग थंड होईल.
टाक पाणी.
विषारी नाही ना रे?
धामण विषय.
चावते. हा, विषारी नाही.
चावते पण रक्त येतं ना चावल्यावर.
मग चावते तर विषारी महत्वाचं नसतं.
विषारी नाही.
तरी काहीच नाही होत.
नाही ना?
मग ह्या हातात जरा बघा, ट्राय करा.
हो, फोटो काढा.
फोटो नाही, व्हिडिओ काढतोय.
नवीन सर्प.
नवीन सर्प मित्र.
आता नवीन ताजा तयार झाले सर्प मित्र.
हो, याच्यात घ्या भाऊ.
आता नवीन ताजा तयार झाले.
होय म्हणाल काहीतरी आम्हाला जायचं दुसरीकडे.
हा, देतो दोनच मिनिटात. बोलो, आपण हे द्या.
होलपाड.